हे हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करते आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी काढलेलं आहे किचन आवरायला. तर टेन्शन तर खूप आहे, पण नो टेन्शन, कारण एक भाभी आहे की ज्या माझ्या हेल्पसाठी आलेल्या आहेत. सो आपण बघू भाभींना. <laughs> तर एवढा सारा पसारा आहे गाईज, हा आवरायचा आहे, फ्रीजमधलं पण काढायचं आहे. इथं आहे रॅक, हे एक रॅक धुतली आहे, बाकीचं आता मी ते टाकणार आहे. आता हे कव्हर्ड बाल्कनी असल्यामुळे इथे मला ऊन येणार नाही, सो असंच मी ॲडजस्ट करणार. तर एवढा सारा पसारा होता, दिसायला तर कमी दिसत होता, पण हा खूप सारा होता, जो की तुम्हाला आता पुढे मी जेव्हा धुवून गॅलरीमध्ये सुकायला टाकणार आहे ना तेव्हा तुम्हाला कळेल. तर आता इथे मी पहिले ना सर्व जाळी वगैरे काढून घेतली, जे की किचनच्या साईडची होती त्या साईडची, किचन कट्ट्याच्या वरची, अजून फ्रीजच्या साईडचं बाकी होतं. टेन्शन तर खूप आलं होतं, कारण भाभी खूप खूप कमी टायमासाठी आल्या होत्या, एक दोन तासासाठी, कारण त्यांचे रेग्युलरचे कामं पण त्यांना होते. तर नंतर भाभींनी जे काही धुवून दिलं होतं ते मी ते सुकायला आणलेलं होतं, तर ते सुकत घालत होते. आणि आता मी ते मिक्सर घासायला, हो आणि मी मिक्सर असंच घासते, पूर्ण घासून त्याला छान असं धुवून काढते. तुम्ही पण असंच धुता का ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि काही होत नसतं, त्याला छान असं घासायचं आणि छान धुवायचं. मी तर आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून एकदा तर त्याला तसं धुतच असते. त्यानंतर छान अशा वरच्या स्टाईल पण मी घासायला सुरुवात केली होती. नेमकी मी माझ्याकडनं उलटं प्रकार झालेला होता हा. मी पहिले मिक्सर घासल्यामुळं सर्व लिक्विडचं जे पाणी होते किचन कट्ट्यावरती झालेलं होतं आणि मला पडायची खूप भीती वाटत होती, पण हळूहळू मी करत होते ते. नंतर ना जे घासलं होते छान असं धुवून घेतलं. आता येते ना स्टाईल खूप कमी होत्या, पहिला तिथे पूर्ण वरती स्लॅबपर्यंत त्याला स्टाईल होत्या, त्या घासायला खूप अवघड जायच्या, ह्या पूर्ण कमी स्टाईल होत्या. आणि आता इकडे घेतलं होतं मी फ्रीज आवरायला. एक फ्रेंड आली होती, ते त्यांच्या फ्रेंडकडे गेल्या होत्या आणि जाताना मला ते बाय करत होते. तुम्हाला मागे आवाज आलाच असेल, जे की कृष्णा आणि ओवी होते. खरंच खूप छान अटॅचमेंट झाली होती. जेव्हा मी सेंट्रल प्राईडला मोशीमध्ये राहत होते त्या तिथलच्या खरंच खूप छान माझ्या फ्रेंड्स होत्या आणि ते येतासुद्धा मला भेटायला छान वाटतं. त्यानंतर ना पूर्ण मी फ्रीज रिकामं केलं होतं. आता हे ग्रीन चिली सॉस आणि रेड चिली सॉसने खूप दिवसाची पडलेली होती, यांना आता यांची काहीतरी यांना मार्गी लावायला लागेल, म्हणजे काहीतरी चायनीज बनवायला लागेल घरीसुद्धा. नंतर मी एक एक करून सर्व असे ना त्याचे जे मधले होतात ना ते सर्व काढून घेतले होते.
छान आता असं ना ओल्या फडक्याने मी ते फ्रीज ना मधून पूर्ण असं क्लीन करणार होते, पुसून घेणार होते. तसं माझं आठ ते दहा दिवसात क्लीनिंग राहतं, त्यामुळे एवढं काही खराब झालेलं नव्हतं आणि माझं फ्रीज होत पण नाही खराब. पटकन ते क्लीन घेतलं मधून आणि हे बाकीचे जे फ्रीजमधले भांडे मी काढले होते ते घासायला घेतले होते. पटपट ते पण असे छान असे घासून घेतले मी, कारण ते भाभीच घासणार होत्या पण त्या थोड्या आजारी होत्या, त्यामुळं त्यांना म्हटलं तुमचं तेवढंच काम थोडंसं कमी होईल, हलकं होईल, म्हणून मीच फ्रीजचे भांडे घासायला घेतले. तोपर्यंत त्या बाहेरचे घासतच होत्या. खूप सारे भांडे आहेत माझ्याकडे छोटे मोठे. नंतर पटपट मी असे धुवून घेतले ते. आणि असं माझं काहीसं फ्रीज दिसत होतं. नंतर छान असे ते ना मी कोरडे करून ना लावून पण दिले होते, कारण गॅलरीमध्ये जागा अजिबात नव्हती आणि ऑलरेडी ते सुकलेले पण होते बऱ्यापैकी. नंतर मी घेतलं होतं देवघर आवरायला. आज हॉल आणि किचन मला आवरायचंच होतं, तर त्यातलं पहिलं मी देवघर आवरायला घेतलं. पहिले सर्व देव काढून घेतले. नंतर ना आता मी ते पूर्ण घासून घेणार होते, जो माझं देवघर आहे ते. ते मार्बलचं असल्यामुळे त्याला चालतं पण. नंतर छान असं ना ओल्या फडक्याने मी ते पुसून घेतलं. याला मे बी धुतलं तरी चालत असेल, बट मी कधी धुतलेलं नाही त्याला पाणी टाकून, सो असंच. त्यानंतर ना हे जे काही माझ्याकडे दिवे वगैरे होते ना ते मला धुवायचे होते चांगले छान असे घासून. तर मी पहिले इथे गोमूत्र टाकलं होतं, त्यामध्ये थोडं रोज वॉटर टाकलं होतं आणि आपलं साधं पाणी असं करून ना मी ते घासून अगोदर धुवून घेतले फक्त. त्यानंतर मी ते भैया पावडरने घासून काढणार होते. नंतर छान असं सर्व मी क्लीन करून घेतलं होतं, जे की दे देवाचे जे काही भांडे होते, दिवे वगैरे होते. आणि परत एकदा माझं फ्रीज बघा काही असं दिसत होतं. छान असं पूर्ण क्लीन झालं होतं किचन. तसं माझं किचन एवढं काही खराब राहत नाही, वरच्यावरती मी क्लिनिंग करत असते.
आणि हे एवढे सारे भांडे होते जे की आत्ता एवढेसे दिसत होते. नंतर छान असं जेवण केलं. जेवणामध्ये पोळी होती, चपाती, सुकी सोयाबीनची भाजी, शेवभाजी, कांदा आणि पापड असं काहीसं होतं. भूक लागली होती तो सो पटपट जेवण केलं आणि जेवण करून परत काम आवरायला घेतलं. तर मी ते अगोदर पेपर टाकून घेतले होते रॅकवरती. नंतर आता मला हे एक एक करून मध्ये न्यायचं होतं, तरी बाकीचं काही मी नेलं होतं. व्हिडिओ जरा लेट सुरू केलेला. नंतर ना छान असं मी ते भरून घ्यायला सुरू केलं होतं. आता इथे मी ना सर्व असं पॉलिथिनमध्ये भरलं होतं. मेडिकलमुळे माझ्याकडे खूप साऱ्या पॉलिथिन असतात, जो की आपल्या मेडिकलचा जो माल असतो तो येतो, त्यामुळं ना मला एकदम इझी गेलं होतं ते भरायला. मी एक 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 असं सर्व भरून घेत होते. आता मी हे सर्व पॉलिथिन सोबतच ठेवलं होतं, जेणेकरून ते लवकर खराब होत नाही. आता इथे मनू होती, जे की मी ज्या जो जार आहे ना, तर त्याच्यामध्ये मी जे आपले बॉबी असतात, छोटे छोटे बॉबीज होते, ते तिला पाहिजे होते, तेच ती घ्यायला आली होती. तर तिची मम्मीसुद्धा आली होती. गप्पा मारत मारत मी छान असं सर्व आवरून घेतलं होतं. आता सर्व भरून झालं होतं आणि मी डब्बे त्यांच्या त्यांच्या जागेवरती ठेवून देत होते. टेन्शन तर खूप आलं होतं. ॲक्च्युली असं झालं होतं की ज्या दोन बायका येणार होत्या त्यांनी मला ऑन the spot नाही म्हणून सांगितलं. मग ह्या भाभी आल्या. भाभी माझ्याकडं सकाळी आठला सातला येणार होत्या, मी आठला बोलवलं आणि त्या आल्या नऊला. तरी बारापर्यंत त्यांनी छान असं सर्व माझं क्लीन करून दिलं होतं. क्लीन म्हणजे त्यांनी फक्त भांडे घासले आणि धुतले, बाकी काढून पण मीच दिलं होतं. परत लावले पण मीच, भरलं पण मीच आणि त्यांनी धुतलेले भांडे मीच जाऊन वाळत घालत होते. त्यानंतर मी इथे घेतला होता मसाल्याचा डब्बा भरायला. आणि असं काहीसं आता माझा किचनचा लुक होता. ही माझी मोठी रॅक, ही माझी किचनवरची छोटी रॅक. आता एवढं थकल्यानंतर माझ्यात तर स्वयंपाक करण्याचा स्टॅमिना बिलकुल राहिलेला नव्हता. मग आम्ही गेलो चायनीज खायला. नंतर चायनीज आणलं, छान असा चायनीजवरती ताव मारला. मी व्हेज ट्रिपल राईस, नूडल्स आणि हे आणलेलं होतं. त्यानंतर असा होता माझा माझा आजचा हेक्टिक दिवस. तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर do like, share and subscribe. Bye.